अकाउंट्स आणि फायनान्समध्ये भारत दोन हजार सत्तेचाळीस पूर्वीच विश्वगुरू बनेल असा विश्वास Institute of Chartered Accountants of इंडियाचे पश्चिम विभागाचे अध्यक्ष सी ए केतन सय्या यांनी व्यक्त केला. दरम्यान पाचवी ते नववीच्या पाठ्यपुस्तकात वाणिज्य शाखेचा धडा असावा अशी मागणी त्यांनी केली. कोल्हापुरातील देशभक्त रत्नाप्पा कुंभार कॉलेज ऑफ कॉमर्स आणि इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटंट्स यांच्या वतीनं निर्माण केलेल्या अकाउंटन्सी म्युझियम ऑफ इंडियाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
देशभक्त रत्नाप्पा कुंभार कॉलेज ऑफ कॉमर्स आणि Institute of Chartered Accountants of India यांच्या वतीनं कोल्हापुरात अकाउंटन्सी म्युझियम ऑफ इंडियाची निर्मिती करण्यात आली आहे. त्याचं उद्घाटन Institute of Chartered Accountants of इंडियाचे पश्चिम विभागाचे अध्यक्ष सी ए केतन सय्या आणि कौन्सिल ऑफ एज्युकेशनचे सचिव डॉक्टर विश्वनाथ मगदुम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपाध्यक्ष सी ए पियुष चांडक, सी ए संजय निकम, Kolhapur शाखेचे अध्यक्ष सी ए नितीन हरगुडे उपस्थित होते. पश्चिम भारतातील हे अशा पद्धतीचं पहिलं म्युझियम आहे. या माध्यमातून अकाउंटन्सीच्या विद्यार्थ्यांना सखोल माहिती मिळणार आहे. यावेळी केतन सय्या यांनी Institute of Chartered Accountants of इंडियाबद्दल माहिती दिली. देशातील उद्योग क्षेत्रात आणि जीएसटी सुधारणेत या संस्थेचं मोठं योगदान असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच संस्थेकडून चारशे कोटी रुपयांची शिष्यवृत्ती दिली जात असल्याचं त्यांनी सांगितलं. छोट्या शहरातून आणि ग्रामीण भागातून सीए बनले पाहिजेत अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. दरम्यान दोन हजार सत्तेचाळीस पूर्वी अकाउंट्स आणि फायनान्स क्षेत्रात भारत विश्वगुरू बनेल असा त्यांनी विश्वास व्यक्त केला. सी ए नितीन हरगुडे यांनी अकाउंटन्सी म्युझियम या संकल्पनेविषयी सविस्तर माहिती दिली. हे म्युझियम विद्यार्थ्यांसाठी लेखाशास्त्राच्या प्रवासाचं प्रेरणास्थान ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी C A Piyush Chandak, doctor Vishwanath Magdum, C A Sanjay Nikam यांची भाषणं झाली. याच कार्यक्रमात कॉमर्स कॉलेज आणि Institute of Chartered Accountants of India यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आला. यावेळी सी ए आशिष सेवेकरी, आलोक शहा, राघवेंद्र बकरे, निखिल देवणे, प्रीती पाचोरे, प्राचार्य डॉक्टर वर्षा मैंदर्गी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.